नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे सुंदर अशा नवीन दिवसाची सुरुवात आणि मी आवरून तयार झालेले आहे नेहमीचप्रमाणे ड्युटीला जाण्यासाठी. आणि आज पाऊस नाही आहे तर आपण निघूया वेळेवर. बाहेरचं वातावरण खूप छान झालेलं आहे, तर आता वेळेत जायचं आहे आपल्याला आज ड्युटीला. आजच्या नाश्त्यासाठी मी हे स्प्राऊट बनवलेले आहेत मुगाचे. जेवणासाठी बनवलेली आहे सांडग्याची भाजी आणि बाजरीची भाकरी. टिफिन पॅक करूया आता. चला तर मग निघूया आपण पटकन. हॉस्पिटलमध्ये ड्युटी करून मी आलेले आहे घरी. घरी येऊन फ्रेश झाले. आज आहे समृद्धी म्हणजेच माझी छोटी नणद, त्यांच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी. तर आम्हाला त्यांनी सेलिब्रेशनसाठी बोलवलं आहे. तर आता आम्ही बाहेर निघालो त्यांना गिफ्ट आणण्यासाठी. गिफ्ट घेऊन यायचं, घरी यायचं आणि आवरून परत आम्ही त्यांच्याकडे जाणार आहे कार्यक्रमासाठी. हां ठीक आहे, चला आता जाऊया आपण. हां, यामध्ये फ्रेम लावायची का फोटो?
नाही, फोटो आहे नाही, हे असंच आहे.
हां, हे असंच आहे का? एका गिफ्ट शॉपिंगमध्ये आलो होतो, एक छान असं गिफ्ट खरेदी केलंय आमच्याकडून एक आणि नित्तूकडून पण एक छोटंसं गिफ्ट घेतलंय. आता चला घरी जाऊया. या ठिकाणी आम्ही सर्वजण छान आवरून तयार झालेलो आहे कार्यक्रमाला जाण्यासाठी. आम्ही कॅब बुक केली, कॅब येईलच. आता आपण निघूया सगळेजण. सगळेजण छान दिसताय. हा,
Thank you, thank you. चला.
आली का कॅब?
काय झालं? कुठं आहे सांग की, कुठं आली तुझी? आज तुझ्या घरी आली, तू आली मामाच्या घरी आली आहे का नाही? कुठल्या?
नीतू, विश करा तुला. Happy anniversary आतू.
Thank you.
या ठिकाणी कार्यक्रमाची तयारी सुरू झालेली आहे. छान रांगोळी काढायची चालू आहे. इकडे सगळी लेडीज गँग एकत्र बसलेली आहे. हाय करा.
मोठी पर्यंत
या ठिकाणी सगळे जेंट्स गँग बसलेली आहे एकत्र. मी मी गाणं म्हणू का बाळा? हा, तू करणार डान्स?
कसं काय एवढं झालं?
रील बनव.
सो ओ डान्स बघा, परत नाही करणार, एकदाच बघा.
चालतंय का? छान करायचा.
हा.
हा.
अटेन्शन.
आईला गाणं म्हणावं लागेल.
हो, आईचंच गाणं तिला येतं. ससा तो ससा त्याने कासवाशी पैज लाविली, वेगे वेगे धावू नि डोंगरावर जाऊ, ही शर्यत रे आपुली.
समोर म्हणा, हे काय?
अरे
टाळ्या
हाँ, चंदा मामा से भी प्यारे हैं ये हमारे मामा, मामी जी के आ जाने से हमको भूल न जाना, प्यारे प्यारे मामा जी, जहाँ से प्यारे मामा जी, निसारे गरे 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 गरे. छान छान छान, टाळ्या वाजवा. सवय कसे सेकंद.
माहिती पण एक एक
नितूने सगळ्यांचं छान एंटरटेनमेंट केलेलं आहे या ठिकाणी.
वर हे खाली करायचं मध्ये.
तिला लय सवय लागली.
नेहमीप्रमाणे लग्नातली कुरवली आता अॅनिव्हर्सरीची देखील तयारी करत आहे. अनघा. कार्यक्रमासाठी सगळे पाहुणे एकत्र जमलेले आहेत. फक्त ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आहे तेच अजून आलेले नाहीयेत, ते म्हणजे अमोल दादा.
म्हणजे कोणतरी
एंट्री होते उत्सव मूर्तींची. या या या. या ठिकाणी सुंदर असा केक ओपन केलेला आहे. केकवर तीन जोड्यांची नावं टाकलेली आहेत, कारण आज दोन जोड्यांची अॅनिव्हर्सरी आहे आणि एक जोडी जी आहे आकाश आणि गौरी, त्यांची अॅनिव्हर्सरी झाली, पण आता सगळ्यांचीच एकत्र सेलिब्रेट करणार आहे या ठिकाणी.
आता या ठिकाणी कार्यक्रम उरकता घेण्याचा प्रयत्न चालू आहे. <laughs> सगळ्या लेडीजना एकत्र ओवाळायला सांगितलंय. हात लावा एकमेकींच्या हाताला.
गिफ्ट घेऊन आली तू?
नीतूने आतू मामांसाठी गिफ्ट आणले, तर ते आता द्यायला लागली.
ये इकडं. इथं इथं उभी राहा, इथं उभी राहा, इथं उभी बघ की.
Thank you. तिथं बघ.
नीतू
हा, तू दे.
ठीक नाही, आता देते. सगळे जरा हे आहेत ना, जरा शांत आहेत. केक कट झालं.
घ्या. अ, ए, अ.
Thank you.
या ठिकाणी दुसऱ्या एका जोडीची अॅनिव्हर्सरी आहे, ती म्हणजे अश्विनीताई आणि मिलिंद दादा. या ठिकाणी आता तिसरी जोडी बसलेली आहे, आकाश आणि गौरीची. या ठिकाणी समूह अमोल दादांसाठी गिफ्ट आणले त्यांनी, ते देत आहेत.
काय
काय आहे सांगा,
ओपन कर, ओपन करा.
फास्ट फास्ट करा,
असं फुल कर. पटापटा कर. तिथं तिथं फुल कर. पटापटा
मदत करा.
तास जायचं महिन्यात एक तास जायचं महिन्यात. ते बी काही
गोल्ड गोल्ड.
काय कागद?
पिशवी.
हे पण तुमचं आहेत का?
अरे बापरे,
किती कागद लावले
ते सगळं थर्ड फ्लोअरवर येऊन केलं बरं काही.
पहिल्या पगारातून गिफ्ट आहे बहुतेक.
हे पण केलं का?
निघाला होता.
एवढं नाहीये.
सातारमध्ये चाळीस होती.
आई अंगठी.
ओ my God, बघू बघू बघू.
वेट. ओके.
माप कधी नेलं आम्हाला दादा तुम्हाला माहित-
माहित आहे, हे अंदाजे आहे, माहित नाही. हे कुठच्या हातात असते?
बघू, छानच दिसते.
कसं आहे गिफ्ट?
अय्यो छानच.
एक नंबर आहे.
चेहऱ्यावरची स्माइल सांगते गिफ्ट कसं आहे.
काय नाही, काय नाही कमी होत नाही आता.
मग एक नंबर होऊन द्या का?
Thank you. Happy marriage anniversary.
हा, नाही रे. हे धर.
तू देतीस वाटलं.
हे आहे अमोल दादांचं गिफ्ट.
ओपन.
छान आहे, छान आहे.
छान छान आहे बरं का, खरंच चॉईस आहे.
चालू करताना मी
हे- हे- एकच मिनिट. या ठिकाणी सगळ्या जोड्या एकत्र उभ्या राहिलेल्या आहेत केक कटिंग साठी. होय.
Happy birthday, happy anniversary, happy anniversary.
अरे किती कट करताय.
हा जरा
पकड के रखो.
हा, छान आलं.
खावा अर्धा अर्धा खावा.
छान असं सेलिब्रेशन झालेलं आहे या ठिकाणी आणि आता आम्ही सगळेजण जेवायला चाललेलो आहे. एकादशी प्युअर व्हेज या हॉटेलमध्ये आता सगळेजण जेवायला आलेले आहेत. रात्रीचे सव्वा एक वाजलेत आणि आम्ही आत्ता घरी पोहोचलेलो आहे. कार्यक्रम खूप छान झाला, सर्वांना भेटून पण खूप आनंद वाटला. बरेच दिवसातून सगळे एकत्र भेटलो, मस्त एन्जॉय केला सर्वांनी. आणि आता झोपायची वेळ झाली, उद्या सकाळ उठून परत ड्युटीला जायचं आहे. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय. एक नंबर तुझी कंबर हे चाल शेकी शेकी, एक नंबर तुझी कंबर हे चाल शेकी शेकी. <laughs> टाळ्या.